श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपल्याला केस गळती होत असते, आपल्या हार्मोन चेंजेसमुळे आपल्यात केस गळतीचं प्रमाण जास्त दिसून येतो. तसंच आपल्यात खाण्यापिण्यात बदल होत असतात, त्यामुळे केसाची गळती वाढू शकते, ड्रायनेस पेना येऊ शकतो, त्यामुळे ही केस गळू शकतात. यासाठी आज आपण उपाय करणार आहोत. यासाठी लागत आहे आपल्याला मेथीचे दाणे, कलोंजी. कलोंजी ही आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त असते. कांदा, कांद्याचं तेलही आपल्यासाठी आपण करत असतो. बीटरूट, बीटही आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे. कढीपत्ता, कढीपत्त्याच्या पाण्यांचा उपयोग तर आपल्या केसांच्या गळतीसाठी खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. यासाठी आपल्याला काय करायचे आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मेथीच्या बिया, कलोंजीच्या बिया आपल्याला मिक्सरने बारीक करून घ्यायच्या आहेत. याची पावडर करून घ्यायची आहे. ही पावडर एका साईडला ठेवून घ्यायची आहे. आता आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्त्याची पाने, बीट आणि कांदा हे सर्व टाकून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे मिक्सरला पूर्णपणे बारीक करून घ्यायचे आहे. याची आपल्याला पूर्ण पेस्ट करून घ्यायची आहे. थोडेसे लागल्यास पाणीही टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला जर माझं यूट्यूब चॅनल आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आता ही पेस्ट तयार झालेली आहे. याच पाणी आपण गाळणीच्या साहाय्याने एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. हे पूर्णपणे पाणी काढून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं तांदळाचं पाणी घालणार आहोत. तांदळाचं पाणी ही आपल्या केसांना चमक आणण्याचे आणि गळती कमी करण्याचं काम करत असते. यानंतर आपण यामध्ये मेथीदाणा व कलोंजीची पावडर टाकणार आहोत. ही पावडर टाकून झाल्यावर आपल्याला ही पावडर न गाळता तशीच ठेवायची आहे या पाण्यामध्ये आणि हे पाणी आपल्याला एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण ते कधीही वापरू शकतो. आपल्याला हे पाणी वापरण्याआधी यामध्ये आपल्याला विटामिन ईची कॅप्सूल टाकून घ्यायची आहे. आपण केस धुण्याआधी 2 तास आपल्याला ही पाणी कॉटनच्या साहाय्याने आपल्या प्रत्येक भांगाच्या मधोमध लावून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे लावत आहे ते. आपल्याला जर असं आवडत नसेल किंवा केसांना उग्र वास येत असेल कांद्याचा, तर आपण काय करायचे आहे, शॅम्पू घेताना या पाण्यात थोडासा शॅम्पू मिक्स करून याने शॅम्पूही केला तरी चालेल. यामुळे आपली केस गळती नक्कीच बंद होणार आहे. Thank you.